व्यंकटेश स्तोत्रम हे आता सगळ्या स्वामी भक्तांचं आवडतीचं झालं आहे. दररोज नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्रमचं पठण कसं करावं, तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल किंवा फक्त नित्यसेवेमध्ये करायचं असेल तर ते कसं करावं, त्याची वेळ काय आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता हे व्यंकटेश स्तोत्रम जे संस्कृतमध्ये आहे, भगवान विष्णू आपल्याला जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे. आपलं पालन पोषण करायचं काम हे विष्णूंचं आहे आणि मृत्यू हे भगवान शंकरांच्या हातात आहे. आता भगवान विष्णू जगाचं पालन करता, सगळ्यांचं पालन करता, तर ते आपलं पालन का नाही करणार? त्यांच्या स्मरणार्थ व्यंकटेश स्तोत्रम अतिशय सुंदर आणि अतिशय महत्त्वाची सेवा आहे, जी तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये करू शकता. आता नित्यसेवेमध्ये करणं, जसं आपण महाराजांची नित्यसेवा करतो त्याचप्रमाणे करायचं का? तर बघा, बऱ्याच महिलांचे व्यंकटेश स्तोत्रमची सेवा चालू आहे. कोणी तीन दिवस करतं, कोणी एकवीस दिवस करतं, तर कोणी तब्बल एक्केचाळीस दिवस करतं. सव्वा महिना ही सेवा केल्याने खूप अडचणी आहे, म्हणजे आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जा जास्त प्रॉब्लेम येतो ते आर्थिक समस्या. जर तुमचं ही ना आर्थिक समस्या असेल तर नक्कीच त्यातून मार्ग मिळेल आणि मिळतोच. साक्षात भगवान श्री हरी विष्णू तुम्हाला दर्शन देतातच. आता व्यंकटेश स्तोत्रम हे मराठी प्राकृत पण आहे आणि संस्कृत पण आहे. आता मराठी प्राकृत हे टोटल तब्बल एकशे आठ ओव्यांचं आहे. त्याच्यामध्ये आहे मराठी प्राकृत ओम नमोजी हेरंबा सकळादितु प्रारंभा, ही त्याची सुरुवात आहे जी एकशे आठ ओव्यांची आहे. आणि जे संस्कृतमध्ये आहे तर संस्कृतमध्ये कसं आहे, तर व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत्मो मितविक्रमः संकर्षणो अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच, हे संस्कृतमध्ये आहे. आता संस्कृतमध्ये अगदी छोटं आहे, पंधरा ओव्यांचं आहे, पंधरा सोळा ओव्यांचं आहे ते. तर तुम्हाला ते पठण करायचं असेल तर ते तुम्ही पठण करा, किंवा प्राकृतमध्ये पठण करायचं असेल तर ते तुम्ही पठण करू शकता, हे तुमच्यावर आहे. आता हे नित्यसेवेमध्ये आपण कसं पठण करावं बघा. माता लक्ष्मी, पैसा कोणाला नको आहे, प्रत्येकाला पैसा हवा असतो, पण लक्ष्मी ही आठ प्रकारची असते. आपल्या मनात पैसा म्हणजेच लक्ष्मी नाही, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतान लक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मी अशा आठ प्रकारच्या लक्ष्मी असतात. आणि लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर भगवान विष्णूंची सेवा केली त्या घरात माता लक्ष्मी राहतेच. तुम्ही देवघरात भगवान विष्णूंचा माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपते आहे असा फोटो का ठेवता ते तुम्हाला सांगते.
आता सगळ्यात महत्त्वाचं, माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा करायला खूप जास्त आवडतं आणि जेव्हा ती भगवान विष्णूंची पाय चेपत असते ती त्या घरातून कधी जात नाही असं म्हटलं गेलं आहे. म्हणून आपण तुमच्या देवघरात किंवा अगदी तुमच्या वास्तूमध्ये तो फोटो ठेवला तर नक्की चांगले अनुभव येतात. आता बक्कळ पैसा येतो असं मी अजिबात म्हणणार नाही, पण हो, घरात सुख, शांती, समाधान, ऐश्वर प्राप्त होते. आता दररोज नित्यसेवेमध्ये याचं पठण कसं करायचं ते तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही तुमच्या घरातली देवपूजा करत आहात किंवा देवाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळत आहात तेव्हा तुमची इच्छा असेल तर तुम्ही एकदा पठण करू शकता, तुमची इच्छा असेल तर तुम्ही दोनदा, तीन, पाच, सात, तुमची इच्छा. आता नित्यसेवेमध्ये नित्यसेवेमध्ये ते किती वेळा पठण करावं? पण जर व्यंकटेश स्तोत्रम हे पठण करण्यामध्ये जर तुम्ही सातत्य ठेवलं तर तुम्हाला इतका चांगला अनुभव येणार आहे. तुम्ही फक्त करून बघा. एक महिनाभर दररोज तीन वेळा, मी काय सांगते, फक्त तीन वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करा. आता संस्कृतमध्ये पठण करा हे तुम्हाला का सांगते तर लक्षात घ्या, संस्कृतमध्ये छोटं आहे, पंधराच ओव्यांचं आहे. सुरुवातीच्या आठ ओव्या ज्या आहे तर ते तर ते व्यंकटेश स्तोत्रम आहे, नवव्यानंतर फल फलश्रुती येते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही तीनदा पठण करणार असेल तर तुम्ही व्यंकटेश वासुदेवा पासून आठ ओव्यांपर्यंत पठण करायचं तीनदा, म्हणजे दोनदा. आणि जेव्हा तुम्ही तिसऱ्यांदा पठण कराल तेव्हा तुम्हाला सगळं पठण करायचं आहे. याने काय होईल, तुमचं तीन वेळा पठण केलं करणं होईल. बऱ्याच वेळा ताई आम्हाला एकवीस वेळा पठण करायचं आहे पण आम्ही रात्री बारा वाजता करू शकत नाही, मुलं लहान आहे किंवा काहीतरी संसारिक अडचणी असतात, मग आम्ही काय करू शकतो. तर तुम्ही हे नित्यसेवेमध्ये दररोज न चुकता अगदी सवासांची जेव्हा वेळ असते, जेव्हा आपल्या घरात लक्ष्मी, खरं तर विष्णू पुराणामध्ये असं सांगितलं आहे की लक्ष्मी दिव दिवसातून तीनदा सॉरी सात वेळा तुमच्या घरात प्रवेश करते. सात वेळा, सात वेळा. तर आता हे सात वेळा येते ती, ती काय फक्त एकदाच येते का नाही, ती सात वेळा येते. तर या सात वेळामध्ये जेव्हा आपल्या घरात भगवान विष्णूंची सेवा होत असेल, म्हणजे सकाळी जरी तुम्ही देवपूजा केली, नित्य नियमाने तुमचं सगळं आवरलं, तुम्ही जर ती देवपूजा केली आणि जर तुम्ही ती देवपूजा केल्यानंतर व्यंकटेश स्तोत्रमचं पठण केलं, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. संध्याकाळी तुम्ही दिवाबत्ती, अगरबत्ती, देवाला धूपदीप ओवाळतो आपण, तुळशीला दिवा लावतो, तेव्हा सुद्धा ज्यांना नाही शक्य होत त्यांनी सकाळी किंवा संध्याकाळी जरी पठण केलं तरी खूप चांगला अनुभव येईल. अहो मला सांगा, जर देव सगळ्या जगाचं पालन करतो तर ते आपलं पालन का नाही करणार? माता लक्ष्मीला प्रिय असणारी सेवा ही भगवान विष्णूंचीच आहे. तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करत करत असतो आपण, पण त्याच्या आधी जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमचं पठण केलं तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आर्थिक समस्या ज्या तुम्ही म्हणत असता की ताई आर्थिक अडचण आहे, वडिलांवर कर्ज आहे, भावावर कर्ज आहे, आमच्या स्वतःवर कर्ज आहे, त्याच्यासाठी काय करू, तर ती व्यंकटेश स्तोत्रमची एक्केचाळीस दिवसाची प्रचंड बक्कळ अशी सेवा आहे.
तीन दिवसात मला सांगा, आपल्याला जर एखादा आजार आहे, जर तुम्ही एकदाच तो कोर्स केला, गोळ्यांचा कोर्स केला तर तुम्हाला तेवढा पुरतं तेवढं बरं वाटेल. पण जर तुम्ही सातत्याने डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही पाच दिवसाचा कोर्स केला तर तुम्हाला व्यवस्थित बरं वाटेल. त्याच्यासाठीच सांगते की व्यंकटेश स्तोत्रमची जेव्हा तुम्ही सेवा करत असता तेव्हा तुम्ही एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस प्रचंड अनुभव आलेले आहे. तुमचेच अनुभव मला तुम्ही जेव्हा सांगत असता तेव्हा खूप छान वाटतं की आणि ह्या ही सेवा करत असताना महाराज करता करविता महाराज आहे, आपण कोणी नाही, पण ही सेवा करत असताना इतके चांगले अनुभव येतात, साक्षात त्यांना भगवान विष्णूंचं दर्शन होतं. आणि ही खूप मोठी तुम्ही भाग्यवान आहात की पैसा, आर्थिक, शारीरिक, मानसिक कष्ट, अडचणी, आपल्या परीक्षा याच्या पलीकडे पण आपण परमेश्वराच्या इतक्या जवळ जातो आणि अध्यात्म आपल्याला तेच शिकवतं की संसारिक माणूस आपण आहोत, आपल्या गरजा आहे, आपल्या अडचणी आहे, त्याच्यासाठी आपण सेवा करत असतो, पण त्याच्या व्यतिरिक्त पण मनाला मिळणारा आनंद हा खूप जास्त प्रमाणात चांगला असतो, जो पैशाने विकून विकत घेता नाही येत. सेवा केल्यावर तुम्हाला प्रसन्न वाटतं, घरातलं वातावरण प्रसन्न वाटतं. आधीचं बघा आणि आत्ताचं बघा, जेव्हा तुम्ही सेवेत सातत्य ठेवता तेव्हा तुम्हाला चांगले अनुभव येतातच. आणि व्यंकटेश स्तोत्र माझ्या सगळ्या आवडतीच्या सेवेमध्ये एक आहे, मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे. दररोज नित्य नियमाने, आता मी तीन वेळा, तुम्ही पाच वेळा, तुम्ही एक वेळा करू शकता. जे नवीन आहे ना त्यांनी अगदी एकदाच पठण करा, संस्कृतमध्ये करा, प्राकृतमध्ये करा. आता प्राकृतमध्ये जर तीन वेळा पठण करायचं असेल तर तुम्हाला प्रचंड वेळ लागेल, अर्धा पाऊण तास लागून जाईल, जास्त पण कमी नाही. पण हे जर तुम्ही संस्कृतमध्ये पठण केलं तर अवघी पाच मिनिटात तुमचं होईल जर तुम्ही तीन वेळा पठण केलं तर. जे नवीन लोक आहेत त्यांनी एकदा पठण करायला सुरुवात करा. ज्यांना ताई आम्हाला आता मेन ताई आम्हाला वाचता येत नाही, अशा वेळेस काय करायचं, तुम्ही युट्यूबला लावून द्या, ऐकून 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 ते पाठ होतं. त्याच्याबरोबर ताई मासिक धर्म असल्यावर, विटाळ असल्यावर, सुतक असल्यावर युट्यूब आहे ना, युट्यूबला लावा. आणि जरी तुम्ही इथे पठण करत असाल देवासमोर बसून नित्यसेवेमध्ये, तरी सुद्धा जर तुम्ही मोबाईलवर ते दररोज लावलं दोन तीन चार वेळा तर ते तुमचं काही दिव-, दिवसात तुमचं पाठ होऊन जाईल. मग तुम्ही देवासमोर बसून तुमचं पाठ असल्यावर आपण कसं पटापट पटापट एकदा आपलं मंत्रस्तोत्र सुरू झाले की आपली सुरूच होऊन जातात. मग ते रोज ऐकून ऐकून बोलून वाचून हे तुमचं पाठ होऊन जाईल. तुम्ही नक्कीच व्यंकटेश स्तोत्रमची प्रचंड सुंदर अशी सेवा आहे, त्याचे अनुभव अगणित आहे, प्रचंड लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही पण करा आणि जर तुमच्या आर्थिक अडचणी असतील तर हळूहळू कमी होतील. मी असं अजिबात म्हणणार नाही की तीन दिवसाचं पारायण केलं आणि लगेच तुमचं कर्ज माफ झालं, अजिबात नाही. तुम्ही जेवढी सेवा वाढवाल, जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढे ते हळूहळू त्याचा अनुभव येतो. म्हणून तीन दिवसाचं केल्यावर चला झालं, मग लगेच भगवान विष्णू म्हणतील बघ बाबा तुला काय पाहिजे, असं होणार नाही. ती सेवा आहे. आता एक एक्केचाळीस दिवसाचं एकवीस मंडलाची जी सेवा आहे ते लोक करतात, ज्यांना ते करणं शक्य नाही होत त्यांनी तीन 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 अवघी पाच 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 सात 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 तुम्ही पठण करू शकता आणि बघा खूप चांगला अनुभव तुम्हाला ब-, बघायला मिळेल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.